जय शिवराय उन्हाळा मंडळी. आत्ता आपण आहोत सिंहगडला. तर आपण सह्याद्रीमध्ये ट्रेक सुरू केलेत किंवा करत आहात, तर ट्रेकसाठी सगळ्यात बेस्ट शूज कोणता किंवा शूज कोणता घ्यावा, कसा निवडावा, ह्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. प्रथमतः तुम्ही सह्याद्रीमध्ये ट्रेक करताय तर CTR shoes, coaster CTR हा सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा शूज. शूज निवडताना आता या शूजमध्ये तुम्हाला जी ग्रीप दिसते ती रबर गम ग्रीप आहे, त्यामुळे हा तुम्ही चढाई करताय, उतरताय त्यावेळेस हा स्किट होत नाही. याला जे ब्लॉकेज दिसत आहेत तो चढताना किंवा उतरताना जे स्लिपरी मुवमेंट असते त्यावेळेस याची पकड मजबूत बनवतो. दुसरी गोष्ट, शूज तुम्ही घेत आहात तर मोस्टली हाय अँकल प्रिपेअर करा. याचं कारण तुम्ही ओबडधोबड रस्त्यातून घाट वाटेवरून चालत असता त्यावेळेस आपला पाय मुरगळण्याचे चान्स असतात, तर हाय अँकल शूज घातल्यामुळे आपला पाय ट्विस्ट होत नाही. दुसरा हाय अँकलचा बेनिफिट हा आहे की तुम्ही ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पन्हाळा पावनखिंड बरेच जण करतात, आता वासोटा सुरू झाला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लीच जळवा ज्या भेटतात, त्यानंतर तुम्हाला साप विंचू काट्याची जी भीती आहे तर ती तुम्हाला हाय अँकल असल्यामुळे तुमचा पाय त्या लेवलपर्यंत सेफ आहे. त्यामुळे CTR हा सगळ्यात बेस्ट शूज आहे. तुम्ही कमी किमतीमध्ये स्वदेशी शूज घेताय आणि लाईफ लॉंग शूज घेताय. आजच नक्की आपला शूज ऑनलाईन ऑर्डर करा. अदरवाईज आपला शॉप डोणजे फाट्याला आहे उन्हाळ भ्रमंतीचा, त्या ठिकाणी अनेक साहित्यही ट्रेकचं भेटणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. डोणजे फाटा, ज्या ठिकाणी मानकर डोसा आहे त्याच्या शेजारी आपलं शॉप आहे. Yes, thank you.